ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती शिवाजी विद्यानिकेतनच्या शिवचरित्र पारायण सोहळ्यास सुरुवात, विविध मान्यवरांनी दिल्या भेटी. पेठवडगाव येथील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व दिशा इंग्लिश मीडियम स्कूल या प्रशालेमध्ये विश्वविक्रमी शिवचरित्र पारायण शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचा शुभारंभ आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वगुण संपन्न आणि आदर्शवत अशा चरित्राचा ठसा विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवणे, पुढील पिढीमध्ये राष्ट्रभक्तीची जाणीव जागृती निर्माण करणे तसेच लोप पावत चाललेल्या वाचन संस्कृतीला चालना देणे या मुख्य उद्देशाने प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने यांच्या संकल्पनेतून आकारास आलेल्या या विश्वविक्रमी शिवचरित्र पारायण सोहळा आयोजित केला आहे. प्रमुख पाहुणे म्हणून अशोकराव माने ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष व केडीसीसी बँकेचे संचालक विजयसिंह माने, माजी जिल्हा परिषद सदस्य व माजी शिक्षण व अर्थ सभापती प्रवीण यादव, एबीपी शिक्षण समूह नवे पारगावचे अध्यक्ष ए बी पाटील, सचिव अमोल पाटील, मॉडर्न विद्यानिकेतन आळतेचे मुख्याध्यापक सचिन चौगले, संस्था संचालिका मनीषा चौगले, ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल मालेचे संस्थापक शिवाजी कळंत्रे, ग्रामपंचायत मिणचेचे लोकनियुक्त सरपंच सविता वाकसे, संस्थेचे उपाध्यक्ष प्रदीप दरवान, संस्था सचिव सुवर्णा माने, संस्था खजानीस बापूसो माने, संस्था संचालक अविनाश दरवान, कुमार दरवान, मिलिटरी इन्स्ट्रक् military instructor major Rajendra Patil, captain Suresh Adsul तसेच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. पारायण सोहळ्याच्या सुरुवातीला प्रशालेचे मुख्याध्यापक राजेंद्र माने, सर्व शिक्षकांनी टाळ व मृदुंगाचा गजर करत पालखीतून शिवमूर्ती व शिवचरित्र ग्रंथ पारायण ठिकाणी आणले. सात दिवस चालणाऱ्या या शिवचरित्र पारायण सोहळ्यास गेल्या दोन दिवसापासून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व प्रशासकीय अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिली आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.